पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त देशभर सेवा पंधरवड्याचं आयोजन करण्यात आलं. या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्हा आणि आई बाबा सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं ठाण्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना चालण्यासाठी मदत ठरणाऱ्या आधार काठ्या तसंच शरीरातील वेदना कमी करण्यासाठी उपयुक्त ठरणाऱ्या pain relief electric heating chill bags मोफत वाटप करण्यात आलं. या भव्य कार्यक्रमाला आमदार संजय केळकर, भाजपा प्रदेश सरचिटणीस माधवी नाईक, ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संदीप लेले, माजी नगरसेवक संजय वाघुले, माजी नगरसेविका मृणाल पेंडसे, माजी नगरसेवक सुनील हंडोरे, महिला मोर्चा अध्यक्षा वृषाली वाघुले, योगेश भंडारी इत्यादी मान्यवर यावेळेला उपस्थित होते. या मान्यवरांच्या हस्ते सुमारे एक हजार ज्येष्ठ नागरिकांना आधार काठी आणि पेन रिलीफ हीटिंग चिल बॅगचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक भाजपा ठाणे शहर जिल्हा उपाध्यक्ष आणि आई बाबा सामाजिक संस्थेचे अध्यक्ष जयेंद्र कोळी तसंच नम्रता जयंत कोळी यांच्या पुढाकारानं करण्यात आलं होतं. ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्याला मदत करणाऱ्या या उपक्रमाबद्दल उपस्थित सर्वांनी समाधान व्यक्त केलं. उपस्थित मान्यवरांनी आपल्या मनोगतात सांगितलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस केवळ औपचारिक साजरा न करता समाजोपयोगी उपक्रमांद्वारे करण्याची परंपरा भाजपानं सुरू केली आहे. ज्येष्ठ नागरिकांना आधार देणाऱ्या या उपक्रमामुळे सामाजिक जबाबदारीची जाणीव अधिक दृढ होते. या वाटप कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनामुळे ठाण्यातील सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातून कौतुक होत आहे. ज्येष्ठ नागरिकांना मिळालेल्या या आधारामुळे त्यांच्या दैनंदिन जीवनात मोठी मदत होणार असून भविष्यातही असे सामाजिक उपक्रम नियमितपणे राबवले जातील, असं माजी नगरसेविका नम्रता कोळी आणि जयेंद्र कोळी यांनी सांगितलं.